चुरमुऱ्यापासून बनवल्या जाणाऱ्या बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्ही नक्कीच पाहिल्या असतील, पण आजची रेसिपी ना खूप वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूया. एक मोठी कटोरी भरून मी इथे चुरमुरे घेतलेत आणि चुरमुरे बुडेल इतपत पाणी यामध्ये घालायचे. हे भांडं जरासं छोटं पडतंय, त्यामुळे एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळे चुरमुरे मी काढून घेतलेत. आणि चुरमुरे बघा पटकन भिजले जातात, याला काय फारसा वेळ नाही लागत. तर अजून थोडंसं पाणी घालते मी यामध्ये. जास्त वेळ पण चुरमुरे भिजून द्यायचे नाहीत, थोडा वेळ हे असं मिक्स करायचं आणि नंतर यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. सगळे भिजवलेले चुरमुरे चाळणीमध्ये ओतले. आता यातलं पाणी नितळेपर्यंत हे असंच ठेवायचं आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. आता तेलाचं प्रमाण बघा, साधारण एक 2-3 चमचे तेल घाला. तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. तर थोडीशी मोहरी घालून पाहिलं मी की तेल तापले का नाही ते, तर तेल व्यवस्थित चांगलं तापलेलं आहे. एक चमचाभर घातली मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम मी कमी केली आणि त्यानंतर मग एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे पटकन करपले जातात, त्यामुळे गॅस कमी केल्यानंतरच घालायचे. कढीपत्त्याची पानं घातली आणि त्यानंतर हिरव्या मिरचीचे असे उभे पातळ काप करून घेतलेत ते घालायचे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. एक प्लेटभर उभा पातळ चिरलेला कांदा घातलेला आहे यामध्ये. कांदा भाजताना जास्त पण नाही भाजायचा, अगदी थोडासा भाजत आला की त्यानंतर इथे पहा मी साधारण एक अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आणि कांदा आता व्यवस्थित चांगला परतून घ्यायचा आहे आणि पटकन हे परतलं जावं यासाठी अगदी थोडंसं एक चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे. कधी पण कांदा परतून घेताना थोडंसं मीठ घातलं ना की लगेच परतला जातो. एक मध्यम साईजचा टोमॅटो मी इथे चिरून घेतला आणि टोमॅटो चिरताना बघा त्याचेसुद्धा असे पातळ उभे लांब लांब काप करून घेतलेत.
हे सगळं चांगलं व्यवस्थित परतून घेतलं आणि आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर सगळ्यात अगोदर मी घालते 1 चमचाभर धनेपूड. जास्ती मसाल्यांचा वापर इथे मी करणार नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये मॅगी मसालासुद्धा तुम्ही घालू शकता, खूप भारी चव लागते. आता सध्या माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी घातलेला नाही. पाव चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि त्यानंतर घालायची आहे थोडीशी हळद. चुरमुऱ्यातलं सगळं पाणी नितळले बघा. आता हे भिजलेले चुरमुरे यामध्ये घालायचे. अजून बरेचसे महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत, पण त्या अगोदर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. दिसायला किती सुंदर दिसते आणि खायला ना त्याहीपेक्षा टेस्टी. मैत्रिणींनो, रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर व्यवस्थित चांगले हे मी परतून घेतलेलं आहे पहा. यामध्ये घालायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस. तुम्हाला जर इथे साखर थोडीशी घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, हे प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं. तर मी काही साखर घातलेली नाही. आंबट गोड चव जर हवी असेल तर थोडीशी एक चिमूटभर साखर घाला. आणि मगाशी कांदा टोमॅटो भाजून घेताना थोडंसं मीठ घातलं होतं, आता अजून थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे.
रेसिपी तर झटपट अशी बनवून झाले आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा घटक यावरती घालायचा आहे. हे तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा संध्याकाळी छोट्या भुकेसाठी सुद्धा खरंच उत्तम पर्याय आहे. आणि आमच्याकडे ना अधूनमधून नाश्त्यासाठी हा पदार्थ मी नक्कीच बनवत असते. खूप भारी चविष्ट लागतो, एकदा नक्की करून बघा. आणि वरून बघा आता फरसाणा घालायचा आहे, पण तो जेव्हा आपण हा पदार्थ खायला घेऊ त्यावेळेसच फरसाणा घालायचा, अगोदर घालून ठेवू नका, नाहीतर खूप असा मऊ पडतो. आणि आणखीनच याची चव वाढवायची असेल तर कच्ची कोथिंबीरसुद्धा तुम्ही यावरती घालू शकता. लहानांपासून मोठ्यांना आवडणारी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.